यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाने अबकी बार चारशे पारचा नारा दिला आहे, तर महाराष्ट्रात महायुतीने पंचेचाळीस पेक्षा अधिक जागावर विजय मिळवणार असल्याचा दावा केला आहे. भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी अनेकदा जाहीर भाषणातून महायुती पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकणार असल्याचे म्हटले आहे. मात्र सी वोटरच्या सर्वेक्षणात महायुतीची हवाच निघून गेल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे महायुतीत जागा वाटपात फटका बसलेल्या शिवसेना शिंदे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीलाही सर्वेक्षणातून मोठा फटका बसल्याचे पाहायला मिळते. तर महाविकास आघाडीला मोठं यश मिळत असून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा सुपडा साफ होत असल्याचा अंदाज आहे. राज्यात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी महायुतीला चोवीस जागावर विजय मिळत असल्याचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला चोवीस जागा जिंकता येत आहेत. महायुतीला जिंकत येत असलेल्या चोवीस पैकी बावीस जागावर भाजपा उमेदवाराचा विजय होणार असल्याचं सर्वेक्षणातील आकडेवारीवरून दिसून येते. तर शिंदेंच्या शिवसेना दोन जागावर विजय होतील असे दिसून येते. विशेष म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला भोपळा मिळणार असल्याचं आकडेवारीवरून दिसून येत आहे. त्यामुळे महायुती व महाविकास आघाडीच्या लढाईत यंदा महायुतीची मोठी पिछेहाट होत आहे. C-Voter Surveyचा अंदाज काय? कोणत्या पक्षाला किती जागा? भाजपा बावीस जागेवर जिंकण्याचा अंदाज आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गट दोन जागेवर जिंकण्याचा अंदाज आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला शून्य जागा मिळणार असल्याचं या सर्वेक्षणात सांगण्यात येत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे बावीस जागेवर जिंकण्याचा अंदाज आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाला पाच जागा मिळणार असल्याचं या सर्वेक्षणात आहे, तर काँग्रेसला चार जागा मिळण्याची शक्यता आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.